गुरुजीत कौर अमरजीत सिंग राम गडिया, वय 19 वर्ष ही मुलगी हरवली आहे. कोणालाही दिसून आल्यास त्वरित उपनगर पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. गुरुजीत कौर अमरजीत सिंग राम गडिया, वय 19 वर्ष, शरीराने सडपातळ, रंगाने गोरी, चेहरा उभट, डोळे काळे, केस लांब व काळे, नाक सरळ, उंची 5 फूट 2 सेंटीमीटर, पंजाबी, मराठी, हिंदी भाषा बोलता येते. या मुलीने गुलाबी रंगाचा पंजाबी ड्रेस घातलेला आहे. सदरहू मुलगी ही शिवकृपा अपार्टमेंट, टागोर नगर, आंबेडकर नगर समोर, नाशिक रोड येथे आईवडील आणि आजीसोबत राहत असून दिनांक 17/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता क्लासला गेली असता उशिरापर्यंत घरी आली नाही. तिच्याजवळ असलेला मोबाईल बंद येत असल्याकारणाने तिच्या घरच्यांनी उपनगर पोलीस स्टेशनमध्ये हरवल्याची फिर्याद दाखल केली आहे. गुरुजीत कौर ही मुलगी कोणालाही दिसून आल्यास त्वरित उपनगर पोलीस स्टेशनमधील लँडलाईन नंबर 02532415641 या नंबरवरती संपर्क साधावा. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.